हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी खूप कमेंट येत होत्या की केक पण बनवून दाखव, केकचे व्हिडिओ नाही टाकत वगैरे. तर केकचं व्हिडिओ म्हणजे टाकत नसल्याचं कारण म्हणजे खूप लांब इथून सामान आणायला पण जावं लागतं, त्यामुळे मग ते होत नाही. खूप लांब आहे, दूर चालत जायचं म्हटलं तर जवळपास अर्धा तास जायला, अर्धा तास यायला लागतो. त्यामुळे मी शक्यतो करत नाही. पण आज मी आणलं सामान, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर खूप छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स मी घरगुती आणि कोणीही बनवू शकेल, कोणीही काही वस्तू नसतानाही बनवू शकेल अशा पद्धतीनेच मी तुम्हाला सांगणार आहे की सगळ्यांनाच बनवता आला पाहिजे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर सगळ्यात पहिला आपण केकसाठी स्पॉन्ज बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे. मोजून घ्यायचं 1 कप, वाटी असेल तर वाटीच्या सहाय्यानं 1 वाटी घ्या. त्यानंतर मी अजून अर्धा कप घेणार आहे. म्हणजे तुम्ही जर वाटीनं घेत असाल तर तुम्हाला मेजरमेंट कळलंच असेल की किती घ्यायचं आहे. त्यानंतर 1 पळी तेल सोडायचं आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला हवं असेल तर व्हॅनिला एसेन्स टाकला तरी चालेल. मी तर रसमलाई केक बनवते, त्यामुळे मी रसमलाईचं जे थोडंसं पाणी होतं ते याच्यामध्ये इसेन्स म्हणून वापर करते. तुम्ही इथं व्हॅनिला एसेन्स टाकला तरीही चालेल. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करण्याची सुद्धा एक पद्धत आहे, नाहीतर खूप जणांच्या कमेंट असतात की आमचा स्पॉन्ज फुगत नाही. तर बघा, एक डायरेक्शनमध्ये तुम्हाला हे मिक्स करायचं आहे, इकडे तिकडे इकडे तिकडे फिरवायचं नाही, एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं. आणि अशा प्रकारे बॅटर तयार झाल्यानंतर ते साईडला ठेवून द्यायचं आणि केक टीनला थोडंसं तेल लावायचं. आता घरगुतीच दाखवते त्यामुळे मी तर बटर पेपर वापरणार नाही. त्यानंतर मैद्याचं थोडं पीठ टाकलं, व्यवस्थित टीनला सगळीकडे पसरवून घेतलं आणि जे काही आपण बॅटर तयार केलं होतं मिश्रण त्याच्यामध्ये टाकलं. आता हे थोडंसं टप टप करायचं, म्हणजे ज्या आतमध्ये थोडेसे बॉल्स किंवा छिद्र तयार होतात का नाही ती एकदम निघली जातात आणि आपला स्पॉन्ज छान फुगतो. त्यानंतर पातेल्यामध्ये एक खाली मी स्टँड ठेवले आणि त्याच्यावरती आपला केक टीन ठेवून परात अशा प्रकारे त्याच्यावर पालथी घालायची आणि वर एक जड वस्तू ठेवायची, त्यामुळे केक खूप चांगला फुगतो. त्यानंतर टूथपिक टाकून बघायचं की व्यवस्थित आपला केक शिजला गेला आहे का. जर टूथपिकला चिटकत नसेल तर समजायचं व्यवस्थित शिजलाय. त्यानंतर थंड करायला साईडला ठेवायचा, लगेच गरम गरम केक करायला घ्यायचा नाही, इथंच तुमचं चुकतं. त्यानंतर दुसऱ्या एका पातेल्यामध्ये ज्या कपाने आपण प्रीमिक्स घेतलं होतं तो एकच कप आपल्याला इथं क्रीम घ्यायची आहे. लक्षात ठेवा, प्रीमिक्स आपलं थोडं जास्त होतं पण क्रीम एकच कप घ्यायची. अशा प्रकारे बीट करायची. तर बघा अशी टाईट क्रीम झाली, बीटरला अशी टाईट लागायला लागली क्रीम, तुम्हाला कळत असेल की पुढे शेंडा येतोय. तसा जर आला तर तुमची क्रीम एकदम व्यवस्थित बीट झाली असं समजायचं. आता बीटर सगळ्यांकडे नसतो तर तुम्ही हँड मिक्सरने केलं तरी चालेल, हँड मिक्सर तरी सगळ्यांकडेच असतो.
त्यानंतर स्पॉन्ज थंड झाल्यानंतर एका ताटावरती घ्यायचा. आता इथं मी ह्या केकच्या 3 लेअरमध्ये कट करणार आहे. तुम्हाला हवं असेल 2मध्ये केलं तरीही चालेल. मी त्याच्या 3 लेअर करते. तर सगळ्यात पहिली लेअरला मी इथं चाकूने कट केलं आणि मग एक धागा घ्यायचा. आता हे धागे अपोजिट डायरेक्शनला ओढायचे, अलीकडचं तिकडे, तिकडचं इकडे असे ओढायचे, म्हणजे आपला जो काही लेअर आहे ना एकदम परफेक्ट कट होते. बघू शकता अगदीच व्यवस्थित असे आपला लेअर कट झाला आणि तुम्ही बघा आतून कसला भारी आपला इथं स्पॉन्ज केक इतका मस्त असा तयार झालेला आहे. त्यानंतर एक टर्न टेबल घ्यायचा, नसेल तर पातेलं पालथं ठेवायचं, त्याच्यावरती ताट ठेवायचं. झाला तुमचा टर्न टेबल तयार. कारण टर्न टेबल असला काय नसला तर काही फरक पडत नाही, माझा तर आहे तो फिरतही नाही. त्यानंतर एक ग्लास घ्यायचा, ग्लासामध्ये पायपिंग बॅग अशा प्रकारे ठेवायची. पायपिंग बॅग नसेल सरळ सरळ जी प्लॅस्टिकची पिशवी असते ती घ्यायची किंवा तेलाची मिठाची पिशवी असते ती घ्यायची. पायपिंग बॅगची काही गरज नाही आहे. त्यानंतर अशा प्रकारे ती आतमध्ये डब करायची ग्लासमध्ये आणि मग आपली वरती क्रीम टाकून घ्यायची, भरून घ्यायची आणि बघा पुढे सरकवायची. तुम्ही सेम अशी प्रोसेस कागदामध्ये करू शकता. पुढचा जो शेंडा आहे तो मी कट करून घेते कैचीनं थोडा, म्हणजे क्रीम आपली पुढे निघेल. तर बघा असा जर टर्न टेबल असेल तर खरं सांगते त्याचा काही फायदा नसतो. हा टर्न टेबल फिरत नाही आणि फिरला तरी जी वरचा आपला जो बोर्ड आहे किंवा जो आपण केक बनवतो बेस म्हणतो ते काय होतं घुमतं, ते वेगळंच घुमतं आणि खालचं वेगळंच फिरतं, त्यामुळे त्याचा काही फायदा नाही. सगळ्यात आधी मी जो काही आपला बोर्ड आहे त्याच्यावरती थोडी क्रीम लावली. त्यानंतर जी सगळ्यात वरची लेअर होती ती थोडी वरनं कट करून घेतली, थोडा वर फुगलं होतं ते काढून घेतलं आणि मग ते पलटी केलं, म्हणजे सरळ बाजू होती ती खालच्या साईडला केली, उलटी वरच्या साईडला केली. मी तर रसमलाई केक बनवते, त्यामुळे रसमलाईतलं जे पाणी असतं ते मी इथं शुगर सिरप आपण जे यूज करतो बघा सोप करण्यासाठी, केक बेस सोप करण्यासाठी इथे मोस्टली आपण शुगर सिरप यूज करतो, पण इथं मी रसमलाई केक बनवते त्यामुळे इथं मी रसमलाईचं जे पाणी आहे की नाही तेच इथं केक सोप करण्यासाठी यूज करणार आहे. त्यानंतर आपण जे काही पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली ती अशा प्रकारे टाकायचे म्हणजे लेअरमध्ये सोडायची, म्हणजे आपल्याला ती पसरवायला सोपं पडेल. आता इथं मी घरच्या घरी ATM card वापरते. कितीही मोठा केक बेकर असू द्या तो सुद्धा ATM कार्डच वापरतो, लक्षात ठेवा, कारण की स्क्रॅपरने जेवढा केक फिनिशिंग देता येत नाही तेवढं जास्त चांगलं ATM card किंवा अशा कोणत्याही कार्डमुळे येते. त्यानंतर बघा इथं क्रश मारून मी रसमलाईचे जे आतमधले बॉल्स असतात का नाही तुकडे ते इथं टाकलेले आहेत. त्यानंतर दुसरी लेअर मी सेम याच्यावरती ठेवली, पुन्हा तीच प्रोसेस इथं फॉलो केलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपली जी खालची लेअर होती ती अशा प्रकारे उलटी ठेवली. आता हिला सुद्धा सोक करून घ्यायचे आहे, कारण याच्यामध्ये सुद्धा गोडवा गेला पाहिजे किंवा रसमलाईचा जो फ्लेवर आहे तो झाला पाहिजे किंवा आला पाहिजे. त्यानंतर आता आपण फिनिशिंग करून घेऊया. त्यासाठी सगळ्यात आधी पूर्ण केकला क्रीमनी पूर्ण भरून घ्यायचं, सगळीकडे क्रीम लागली पाहिजे. लेअरमध्ये लावायची, अशी लेअरमध्ये, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती क्रीम लावली पाहिजे. एकदम तर तुम्ही कशाने दुसऱ्या चमच्याने वगैरे लावायला गेला असं तर ते बरोबर लागली जात नाही, त्यामुळे अशा प्रकारेच लावायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे चांगली लागली जाते. त्यानंतर मी ATM कार्डनेच त्यानंतर असं फिनिशिंग करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता टर्न टेबल बिलकुल फिरत नाही, त्यामुळे आपण हाताने फिनिशिंग द्यायचं. सरळ आपल्याला जसं आयडिया येतील तसं फिरवत राहायचं. अगदी एकाच मिनिटामध्ये तुमचं फिनिशिंग अगदी परफेक्ट येतं. मी तर सांगेन कुणीही केक बनवू शकतं, कुणीही. केक बनवण्यासाठी ना कोणतं साहित्य, ना कोणतं स्किल, ना क्लास, कशाचीही गरज नाही आहे, कोणीही बनवू शकतं. आता जे प्रोफेशनल केक असतात त्यासाठी वेगळी गोष्ट आहे, पण आपण घरगुती तरी कोणीही बनवू शकतं आणि चांगल्या फिनिशिंगसहित तुमचे घरचेसुद्धा खुश होऊन जातील असा केक बघून. कारण की असा एवढा आता हा केक जवळजवळ 900 ग्रॅमचा झालेला आहे. 900 ग्रॅमच्या केकला तुम्ही बाहेर बघायला गेला रसमलाई तर 1000 रुपयेमध्ये सुद्धा येत नाही. इथं मी पूर्ण फिनिशिंग करून घेतली. आता मी त्याच ATM कार्डवरती थोडंसं लेमन येलो कलर आहे, थोडेसे हा लक्षात ठेवा जेल कलर आहे हा, आणि त्या थोडे थेंब टाकले. आता सगळीकडे पुन्हा फिरवायचं, म्हणजे काय होईल आपला पूर्ण केक येलो कलरचा होऊन जाईल. रसमलाई केक आहे त्यामुळे आपण इथं येलो कलर यूज करतोय. जसं आपल्याला आवडेल तसं कस्टमाइज कलर कसेही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर एक झिगझॅग मी असं कार्डच आहे ते सुद्धा एक कार्ड होतं, त्याला असं झिगझॅगमध्ये कैचीनं कट केलं आणि त्यामुळेच खालची डिझाईनसुद्धा आपली बघा मस्त आली. त्यानंतर जी क्रीम शिल्लक आहे त्या क्रीममध्ये मी येलो कलर टाकला, पूर्ण मिक्स केली, कारण इथं मी पूर्ण येलो कलरमध्ये केक तयार करून घेते. त्यानंतर दुसऱ्या पायपिंग बॅगमध्ये नोझल टाकलं. आता सगळ्यांकडे नोझल नसतं डिझाईन बनवायसाठी, तर काय करायचं सांगते. पेन वगैरे तर सगळ्यांकडे असतो, त्यामुळे थोडासा छोटा पेन किंवा अशी एक पाईप छोटीशी असेल किंवा काही असू द्यात नळी टाईप, तसं घ्यायचं, पुढे कागदामध्ये सोडायचं, वरती क्रीम बनवायची आणि तुम्ही अशी फुलं तयार करू शकता किंवा तुम्ही कागदाला झिगझॅगसारखी डिझाईनसुद्धा देऊ शकता. आणि अशा प्रकारे मी इथं फ्लावर तयार करून घेतलेले आहेत रसमलाई केकसाठी. तर मध्ये मी इथं शुगर बॉल ठेवणार आहे बघा, कारण की हे माझ्याकडे खूप दिवसाचे पेंडिंग आहेत आणि ते एक्सपायर व्हायच्या आधी मला यूज करायचे आहे, त्यामुळे मी आज इथं शुगर बॉलचा वापर करते. मध्ये तुम्ही इथं हवा असेल रसमलाई अजून ठेवल्यात तरी चालते, जे रसमलाईचे बॉल असतात ते. त्यानंतर मी छोटे छोटे जे शिल्लक बॉल होते रसमलाईचे ते सगळ्या फ्लावरवरती ठेवून देणार आहे, म्हणजे जरा अजून बरा आणि चांगला लुक येईल त्यासाठी. तर तुम्ही बघितलंच किती सोपं आहे केक बनवणं, बिलकुलसुद्धा अवघड नाही आहे. आता हा रसमलाई क्ले केक होता, तुम्हाला हवा असेल तो फ्लेवर तुम्ही इथं बनवला तरीही चालेल.
तर रसमलाई केक थोडासा महाग पडतो, कारण रसमलाईसुद्धा महाग असते, तुम्हाला माहीतच आहे की रसमलाई काही स्वस्त नसते. त्यानंतर जे साईडची क्रीम आहे तुम्ही अशी पुसून घेतली तरी चालेल, नाही पुसली तरी चालेल. आणि फायनली तर आपला केक रेडी झालेला आहे. बघू शकता कसा दिसतोय, खूपच मस्त असा लुक आलेला आहे. आता एक शेवटची टिप देते की हा केक लगेचच खायचा नाही, कोणताही केक असू द्यात, 4 ते 5 तासासाठी हा तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घ्यायचा आहे, तरच केक व्यवस्थित परफेक्ट सेट होतो आणि मग तुम्ही खाल्ला तरीही चालतं संध्याकाळी. तर आम्ही सुद्धा हा केक संध्याकाळी कट केलेला आहे, बघू शकता. आणि मी तुम्हाला कट करून दाखवते एक पीस की आतमधून कसा केक आहे. बघा एकदम छान असा केक आपला इथं तयार झालेला आहे. चला आता व्हिडिओ आवडला असेल तर पटापट सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जायचं नाही. बाय.